त्यामुळे मी माझ्या भक्ताची देखील सेवा करत असतो. माझा भक्त मला कधी भगवंत म्हणतो, कधी गुरु म्हणतो, पण मी त्याचा नातलग देखील होतो, मी त्याचा सवंगडी होतो, कधी मी त्याचा मित्र होतो, तर कधी मला त्याचा चाकर होण्यामध्ये, नौकर होण्यामध्येही किती आनंद मिळतो अर्जुना. बघ अर्जुना, मी तुझ्या मागे या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझा रथ हाकण्यासाठी आलेलो आहे अर्जुना. मी तुझा सारथी झालेलो आहे अर्जुना, कारण तू माझा खरा भक्त आहेस, ज्ञानी भक्त आहेस अर्जुना. आणि हे माझे प्रत्येक भक्ताला शाश्वत वचन आहे की जो भक्त माझी सेवा करतो, जो भक्त माझे स्मरण